नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवे संदर्भातलं अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे किल्ल्यावरील उदाहरणे. कारण की परीक्षेमध्ये किल्ल्यावरची उदाहरणं येतातच. आल्याच्या नंतर बऱ्याच वेळेस आपल्याला कन्फ्युज होतं. बऱ्याच वेळेस नेमकी त्या उदाहरणाचं नेमकी कोण सोडून गेले, कोण आले, काही कळत नाही आपल्याला. मग त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे, कळलं? बघा उदाहरण, एका किल्ल्यावर पाचशे सैनिकांना पन्नास दिवस पन्नास दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे. किती दिवस सांगितले बाळा तुला? एका किल्ल्यावर पाचशे सैनिकांना पन्नास दिवस पुरेल एवढा अन्नसाठा आहे. जर दहा दिवसानंतर जर दहा दिवसानंतर शंभर सैनिक किल्ला सोडून गेले, बरोबर आहे, दहा दिवसानंतर शंभर सैनिक किल्ला सोडून गेले तर उर्वरित अन्नसाठा, उर्वरित अन्न उर्वरित सैनिकांना किती दिवस पुरेल असा प्रश्न विचारलाय. अतिशय सिंपल उदाहरण आहे. परीक्षेमध्ये वारंवार विचारलं जातं, किती सैनिक आहेत? पाचशे सैनिक आहेत. किती सैनिक आहेत? पाचशे. किती सोडून गेले? शंभर सोडून गेले. किती सोडून गेले? शंभर. पाचशे मधले शंभर सोडून गेले म्हणजे राहिले किती? राहिले किती? चारशे सैनिक. राहिले किती? चारशे सैनिक. आणि नंतर तू काय करणार? चारशे सैनिक राहिले, पन्नास दिवस आलेले, नंतर पन्नास कुठेतरी करणार, मग तुझा सगळा गोंधळ निर्माण होणार. गोंधळ निर्माण झाला का तुझा बीपी वाढतो. आपला बीपी तर वाढतोच काही कारण नसताना. आलं लक्षामध्ये? तू सगळ्यात महत्वाचं की तुला ह्या उदाहरणाची नेमकी सुरुवात कशी करायची हा सगळ्यात मोठं टेन्शन. अजिबात घाबरून जायचं नाही. आलं लक्षामध्ये? अजिबात नाही घाबरायचं, एकदम सिंपल आहे. पाचशे सैनिक आहेत, सोडून गेले त्यानंतर बघू. सैनिक किती इथं? पाचशे. किती इथं? पाचशे सैनिक आहेत. पन्नास दिवस अन्न पुरतंय. किती? पन्नास दिवस. दहा दिवसानंतर सांगितले बाळा, किती? दहा दिवसानंतर शंभर सैनिक किल्ला सोडून जातात. दहा दिवसानंतर. मग दहा दिवसानंतर सोडून जातात, पन्नास दिवसाचं अन्न आहे, म्हणजे हे दहा दिवस काय गेलेले सैनिक काय उपाशी राहिले होते का? नाही. उपाशी राहिले होते का? उपाशी राहिले होते का? नाही. मग शंभर सैनिक जर सोडून गेले, मग दहा दिवसानंतर सोडून गेले, पन्नास दिवसामधलं म्हणजे अन्न किती दिवसात राहिले? चाळीस दिवसात शिल्लक राहिले. किती दिवसात राहिले बाळा शिल्लक? चाळीस दिवसाचं. बरोबर. पाचशे सैनिकांचा आता चाळीस दिवसाचं अन्न आहे आणि शंभर सोडून गेले पाचशे मधले. किती सोडून गेले पाचशे मधले? शंभर सोडून गेले, म्हणजे खाली किती राहिले? चारशे सैनिक राहिले. किती राहिले? चारशे सैनिक. म्हणजे पाचशे सैनिकांचं चाळीस दिवसाचं अन्न चारशे सैनिकांना किती दिवस पुरेल एवढाच प्रश्न होता. आलं लक्षामध्ये? किती प्रश्न आहे? पाचशे सैनिकांचं चाळीस दिवसाचं अन्न चारशे सैनिकांना किती दिवस पुरेल? आणि शंभर सोडून गेले आणि आपल्याला इथली किंमत काढायची, म्हणजे हा चार इकडे येऊन काय होणार आहे? भागाकार होणार आहे. म्हणून पाचशे गुणिले चाळीस, बरोबर आहे, आणि भागिले किती? चारशे.
दोन शून्य दोन शून्य कट झाले, चार एक चार, चार एक चार, शून्य शून्य, दहा गुणले पाच, किती दिवस अन्न पुरेल? पन्नास दिवस. किती दिवस पुरेल बाळा? पन्नास दिवस. सगळ्यात महत्वाचा याच्यामधला कन्सेप्ट समजला पाहिजे, कोण सोडून गेले कोण आले हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आलं लक्षात? सिंपल आहे बघ. याच्यानंतर या टाईप मधलं बघ आणखीन एक उदाहरण तुला विचारलं जातं. याच टाईप मधलं आणखीन एक उदाहरण विचारलं जातं. ती उदाहरण हे अतिशय सोपं आहे. आलं लक्षामध्ये? याच टाईप मधलं आणखीन एक थोडस वेगळं उदाहरण आहे, ते तुला विचारलं जातं. आलं लक्षात? बघा थोडक्यात तुला सांगितलंय की एका किल्ल्यावर एका किल्ल्यावर सहाशे सैनिकांना सैनिकांना साठ दिवस साठ दिवस पुरेल एवढा अन्न साठा आहे, एवढा अन्न साठा आहे. थोडक्यात वीस दिवसांनी वीस दिवसांनी काही सैनिक, काय सांगितलंय बघा, काही सैनिक काही सैनिक सोडून गेले, काही सैनिक निघून गेले निघून गेले तर तर उर्वरित अन्नसाठा उर्वरित उर्वरित अन्नसाठा चाळीस दिवस पुरतो, चाळीस दिवस पुरतो. तर तर निघून गेलेले सैनिक किती? तर निघून गेलेले गेलेले सैनिक किती? सैनिक किती? बघ तुला प्रश्न विचारला होता, आपल्याला काय सांगितलंय बघ सगळ्यात महत्वाचं, एका किल्ल्यावर सहाशे सैनिकांना साठ दिवस एवढे पुरेल एवढा अन्नसाठा आहे. वीस दिवसांनी काही सैनिक निघून गेले, किती गेलेत मला माहित नाही, ते आपल्याला पर्याय शोधायचे, किती गेले निघून गेले. तर उर्वरित अन्नसाठा निघून गेल्यानंतर राहिलेला जो अन्नसाठा आहे तो चाळीस दिवस पुरतोय. तरी किती दिवस पुरतोय? चाळीस दिवस. तर निघून गेलेले सैनिक किती असा प्रश्न विचारला. आलं लक्षामध्ये? आलं लक्षामध्ये? निघून गेले सैनिक थोडक्यात इथं साठच दिवस येतो, तर उर्वरित अन्नसाठा साठ दिवस पुरतो असं समज. किती दिवस पुरतोय? साठ दिवस पुरतोय. उर्वरित अन्नसाठा साठ दिवस पुरतोय, तर निघून गेलेले सैनिक किती? आता नीट लक्ष द्या, सहाशे सैनिक आहेत, सहाशे सैनिक आहेत, साठ दिवस अन्न पुरतोय. किती दिवस पुरतोय? साठ दिवस अन्न साठा पुरतोय. वीस दिवसांनी म्हणजे किती दिवसाचा अन्न साठा शिल्लक राहिला? चाळीस दिवसाचा राहिला बाळा. किती दिवसाचा राहिला? सहाशे सैनिकांचा चाळीस दिवसाचा अन्न साठा बरोबर. तो जो अन्न साठा आहे तो साठ दिवस खाल्लाय. किती दिवस खाल्लाय सैनिकांनी? साठ दिवस. किती दिवस खाल्लाय? साठ दिवस. तर तर किती सैनिक नेमकी निघून गेले, असा प्रश्न विचारला, बरोबर आहे. मग आता सगळ्यात महत्वाचं बघ, तुला किती सैनिक निघून गेले ते काढायचे. भागिले तो काय केलं इकडं, हा साठ इथं आला, भागिले साठ केलं, साठ एक साठ, साठ दहा साठ, किती आलं शंभर, शंभर गुणिले सॉरी साठ एक साठ, बरोबर आहे, शून्य दहा, आणि काय केलं तू दहा गुणिले चाळीस, बरोबर, चाळीस गुणिले दहा किती चारशे, किती चारशे. चारशे सैनिकांना तो अन्नसाठा किती दिवस जाणार आहे, साठ दिवस जाणार आहे. मग आता मला सांग, तुझं उत्तर आलंय चारशे, किती आलंय चारशे आलंय. मग आता चारशे सैनिकांना तो अन्नसाठा साठ दिवस पुरणार आहे, म्हणजे याचा अर्थ सुरुवातीला सैनिक सहाशे होते, आता किती अन्न सैनिक आले चारशे आले, म्हणजे याचा अर्थ दोनशे सैनिक काय झाले निघून गेले, दोनशे सैनिक काय झाले निघून गेले, दोनशे सैनिक निघून गेले बाळा, किती निघून गेले दोनशे, कारण की हे चारशे सैनिकांना साठ दिवस ते अन्न साठा पुरतोय, म्हणजे याचा अर्थ सहाशे मधले चारशेच राहिले, म्हणजे राहिले गेले किती दोनशे निघून गेले. अशा टाईपचा जर वेगळ्या टाईपचा जसा प्रश्न येईल तसं तुला इथे उत्तर द्यायचं. आलं लक्षामध्ये, गडबडून जायची गरज नाही. आलं लक्षामध्ये. कधी कधी याच्यामधला थोडासा प्रश्न आणखी चेंजेस होऊन येतो. आता कसा येतो ते तुला सांगतो बघ. हा पुढचाही क्वेश्चन बघ, याच्यामध्ये थोडासा चेंज करून देतात आणि चेंज करून दिला की आपली गडबड होते. आलं लक्षामध्ये. याच्यामध्ये थोडस उदाहरण चेंज करतात आणि चेंज केल्याच्या नंतर सुद्धा आपण गडबडून जातो. आलं लक्षामध्ये. उदाहरणार्थ बघ, एका किल्ल्यावर काही सैनिक आहेत. बघा काय सांगितलं तुला, एका किल्ल्यावर काही सैनिक आहेत, काही थोडक्यात सैनिकांना चाळीस दिवस चाळीस दिवस पुरेल एवढा अन्न साठा आहे, अन्न साठा आहे. दहा दिवसांनी दहा दिवसांनी शंभर सैनिक शंभर सैनिक नवीन आल्याने नवीन नवीन आल्याने उर्वरित अन्नसाठा उर्वरित अन्नसाठा उर्वरित अन्नसाठा पंचवीस दिवस पुरतो, पंचवीस दिवस पुरतो. तर तर सुरुवातीला सुरुवातीला सैनिकांची संख्या किती, सैनिकांची संख्या किती?
बघ, तुला एक प्रश्न विचारलाय, अतिशय गोंधळातला प्रश्न आहे, अतिशय गोंधळातला आहे. बऱ्याच मुलांना या गोंधळातल्या क्वेश्चन वरती बराचसा प्रॉब्लेम येतो, परंतु आता तुला घाबरून जायची गरज नाही. अतिशय सिंपल आहे बघ, फक्त नीट लक्ष दे, नीट लक्ष दे, काहीच बदल करायचा नाही, जसं आहे तसंच उतरायचं. तुझं फक्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये? तुझं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. तुझं लक्ष भलतंच केंद्रित झालं, तुला नाही समजत नेमकी, तुझा नेमकी स्वतःवरती जास्त कॉन्फिडन्स वाढलाय, स्वतःवरती तू जास्त भरोसा ठेवतो, स्वतःवर लय भरोसा आहे, कुठून भरोसा येतो तेच कळत नाही. मराठी म्हटलं की तुला आठ मार्क पडते, गणित म्हटलं की तीन मार्क पडते, बुद्धिमत्ता तुला येतच नाही, पण पोलीस तुला व्हायचं, लय कॉन्फिडन्स तुला, भलतच कॉन्फिडन्स तुला येतो कुठून तो मला तरी सांग, मला पण आला पाहिजे जरा कॉन्फिडन्स. आलं लक्षात? कुठून येतो कॉन्फिडन्स? तो कॉन्फिडन्स आधी बघ, इथं आधी उतरायचंय तुला, तो कॉन्फिडन्स तुला इथं दाखवायचा. आलं लक्षामध्ये? नुसतं कोणीतरी सांगितलंय कॉन्फिडन्स वाढवा, कॉन्फिडन्स वाढवा, वाढा कॉन्फिडन्स म्हणून काही कामाला धाम. इकडे बघ, लक्ष दे. एका किल्ल्यावर काही सैनिक आहेत, तुला माहित नाही, नाही माहित ना, काय हरकत नाही, प्रश्नचिन्ह टाक. काय टाक? प्रश्नचिन्ह. नाही माहित ठीक, काय हरकत नाही. चाळीस दिवस अन्न पुरेल एवढा अन्न साठा आहे. किती? चाळीस दिवस. परंतु दहा दिवसांनी शंभर सैनिक ऍड झाले. किती सैनिक ऍड झाले बाळ्या? दहा दिवसांनी शंभर सैनिक नवीन आले, आलेत ना नवीन. मग आता हे दहा दिवस काय, हे जे काही सैनिक होते, पाच असतील, दहा असतील, वीस असतील, शंभर असतील, काहीतरी असतील, ते सैनिक काय उपाशी नाही राहिले, त्यांनी दहा दिवस अन्न खाल्ले. म्हणजे अन्न राहिले की ते आपल्या जवळ शिल्लक चाळीस दिवसातलं फक्त तीस दिवसाचं अन्न शिल्लक राहील. हे जे हे जे सैनिक आहे, हे जे सैनिक आहे तर यांचं फक्त तीस दिवसाचं अन्न आपल्याकडे शिल्लक आहे. बरोबर बरोबर आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर शंभर सैनिक नवीन ऍड झाले. शंभर सैनिक काय झाले? नवीन ऍड झाले. पहिले सैनिक किती आहे? प्रश्नचिन्ह. पहिले सैनिक किती इथं? प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर नवीन परत शंभर ऍड झाले, म्हणजे प्लस शंभर करतो, बरोबर आहे. नवीन ऍड झाले म्हणजे प्लस काय केलं मी? शंभर केलं. पहिले सैनिक किती इथं? प्रश्नचिन्ह दिले मी, हा प्रश्नचिन्ह आहे बघ. तुला अक्षर मानायचं, तू अक्षर मान, काय प्रॉब्लेम नाही. गुणिले तो अन्नसाठा किती दिवस पुरतोय? पंचवीस दिवस पुरतोय बाळ्या. किती दिवस पुरतोय? पंचवीस दिवस. किती दिवस पुरतोय? पंचवीस दिवस. आता तुला हे सोडवायचंय, बरोबर आहे. आता हे सॉल्व्ह करण्यासाठी बघ, सगळ्यात महत्वाचं प्रश्नचिन्ह गुणिले तो तीस केले, बरोबर. ह्या पंचवीसने मात्र ह्या दोन्ही संख्येला तुला गुणायचंय. प्रश्नचिन्हाच्या जागेवर हवं तर मी तुला एक एक अक्षर मानून देतो की जेणेकरून तुला थोडा गोंधळ कमी होईल. इथं तीस गुणिले करतो मी, तीस एक्स होईल, बरोबर. पंचवीस ने याला गुणलं बघ, पंचवीस एक झालं, अधिक पंचवीस गुणिले शंभर केलं, पंचवीसशे झालं.
बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून इकडे यायचंय, कारण की हा एक्स आहे, हा एक्स आहे, हा जर इकडे आला तर वजा होईल, म्हणून तीस एक्स वजा पंचवीस एक्स बरोबर पंचवीसशे. बरोबर किती आहे? पंचवीसशे. तीस एक्स मधून पंचवीस एक्स गेला, खाली राहिला पाच एक्स. पाच एक्स बरोबर किती? पंचवीसशे. बरोबर आहे. आणि तुला आता भाग द्यायचा आहे पंचवीसशे भागिले पाच, म्हणून एक्स बरोबर पंचवीसशे भागिले पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, वरले दोन शून्य हाय असे देऊन टाकले, म्हणून एक्स बरोबर किती आलाय तुझं? पाचशे. म्हणजे म्हणजे त्या किल्ल्यावर सुरुवातीला किती सैनिक होते? पाचशे सैनिक होते. किती सैनिक होते? पाचशे. अतिशय सोपं आहे, आलं लक्षामध्ये? अतिशय सोपं आहे. फक्त तुला काय करायची? रिव्हिजन मारायची असते, व्हिडिओ वारंवार बघायचा आहे, कन्फ्युज व्हायचं नाही, प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस केल्याशिवाय परीक्षेला उतरायचं नाही. फुकटचा कॉन्फिडन्स घेऊन हिंडायचं नाही, कुणीतरी सांगितलंय म्हणून कॉन्फिडन्स वाढवायचा. आलं लक्षामध्ये? आपल्याला लय कॉन्फिडन्स आणि ह्यावेळेस अमुक आणि तमुक ते अजिबात नाही. काय करायचं सगळ्यात महत्वाचं? आधी तू शिक, आधी तू कन्सेप्ट क्लिअर करून घे आणि नंतर कॉन्फिडन्स बनव. आलं लक्षामध्ये? आधीच कॉन्फिडन्स घेऊन चालला यायना जायना, बरोबर आहे? लक्षात ठेवायची गोष्ट. आलं लक्षामध्ये? आणि तुला पुढचा व्हिडिओ बघायसाठी तुला काय करायचंय? पुढचा व्हिडिओ बघायसाठी तुला काय करायचंय? आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करायचे. आलं लक्षामध्ये? सबस्क्राईब करून RAJ CLASSES PATHARDIवर सबस्क्राईब करून लगेच पुढचा व्हिडिओ दोन दिवसामध्ये लगेच परत तुला येणार आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये पुढच्या कन्सेप्ट क्लिअर करून तुला घ्यायचे. आलं लक्षामध्ये? धन्यवाद.